Hello, welcome to my channel Kidz Paradise with PG. Pet animals म्हणजे पाळीव प्राणी. डॉग, कुत्रा. कुत्रा हा अत्यंत निष्ठावान आणि बुद्धिमान प्राणी आहे. त्यांना तीक्ष्ण दृष्टी, तिखट कान आणि अतिशय तीव्र वास घेण्याची क्षमता असते. काव म्हणजे गाय. गाय ही प्रामुख्याने दूध, दही, ताक, लोणी, तूप इत्यादी दुग्धजन्य पदार्थांसाठी पाळली जाते. हॉर्स म्हणजे घोडा. घोडा अत्यंत ताकदवार प्राणी आहे. घोडे वेगाने धावतात. कॅट म्हणजे मांजर. मांजर हा लोकप्रिय पाळीव प्राणी आहे. मांजरीला वाघाची मावशी या नावाने ओळखले जाते, कारण वाघ हे मांजरीच्या कुलातले आहेत. गोट म्हणजे बकरी. बकरी एक सस्तन प्राणी आहे जो दूध, मांस आणि फरसाठी पाळला जातो. कॅमल म्हणजे उंट. उंट हा एक उंच मजबूत प्राणी आहे. उंटांना वाळवंटातील जहाज म्हणतात, कारण ते पाणी आणि अन्नाशिवाय बरेच काळ जगू शकतात. पिग म्हणजे डुक्कर. डुक्कर विविध ठिकाणी सहज आढळून येतात. पाळीव डुकरांना मांस व्यवसायासाठी उपयोग केला जातो. शीप म्हणजे मेंढी. मेंढी या केसाळ चतुष्पाद प्राणी असून प्रामुख्याने लोकर, मांस आणि दुधासाठी पाळल्या जातात. डॉंकी म्हणजे गाढव. गाढव हे खूप मेहनती आणि उपयुक्त प्राणी आहेत आणि ते ओझे वाहून नेण्यासाठी वापरले जातात. एलिफंट म्हणजे हत्ती. हत्ती हा पृथ्वीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. त्याला लांबसडक सोंड, मोठे कान आणि मजबूत पाय असतात. बफेलो म्हणजे म्हैस. म्हैस हा प्राणी शाकाहारी असून लोक दूध व्यवसायासाठी म्हशी पाळतात.
ऑक्स म्हणजे बैल. बैल हा शेतकऱ्यांचा मित्र असून नांगरणी, वाहतूक आणि पाणी काढण्यासाठी मदत करतो. मंकी म्हणजे माकड. माकडे ही केसाळ शेपटी असलेली आणि झाडावर राहणारी जीव आहेत. रॅबिट म्हणजे ससा. ससे हे अतिशय चपळ असतात. त्यांना लांब कान, मजबूत मागचे पाय आणि अंगावर मऊ मऊ फर असते. ते गवत आणि भाज्या खातात. हॅमस्टर म्हणजे हॅमस्टर. हॅमस्टर हा उंदरासारखा दिसणारा प्राणी आहे. हा धष्टपुष्ट शरीराचा, आखूड शेपटीचा, बिळात राहणारा प्राणी आहे. पेट बर्ड्स म्हणजे पाळीव पक्षी. पॅरेट म्हणजे पोपट. पोपट हा अतिशय सुंदर, रंगबेरंगी आणि हुशार पाळीव पक्षी आहे. तो माणसाच्या आवाजाची नक्कल करू शकतो. हेन म्हणजे कोंबडी. कोंबडी ही एक मादी पक्षी आहे जी आपल्याला अंडी आणि मांस देते. डक म्हणजे बदक. बदक हा पाण्यात राहणारा पक्षी आहे जो पाण्यात पोहतो आणि जमिनीवर फिरतो. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे, पण त्याला उडता येत नाही. तो खूप वेगाने धावू शकतो. स्वॅन म्हणजे हंस. हंस हा पांढरा रंगाचा सुंदर जलपक्षी आहे. हंस आयुष्यभरासाठी एकच जोडीदार निवडतात. ते युरोपमध्ये जास्त आढळतात. Don't forget to like, share, subscribe to my channel. Thanks for watching.